नमस्कार, एस जे टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील माहूर येथे आहोत आणि माहूरमध्ये जो अ, सध्या मैदानावरती धुमाकूळ घालतोय तो रामा ह्या बैलाचं आपण मुलाखत घेणार आहोत. आणि रामा हा चटणी भाकरीवरचा अ, अतिशय गरीब कुटुंबातील त्याचा सांभाळ केलेले अ, अ, मालक आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल तुम्ही, अ, तुमच्या अं, बैल कसा सांभाळ करता त्याचा, काय सांगाल?
काय आपल्याकडे पहिली गोष्ट आपली परिस्थिती नाजूक आहे. आपण त्यातनी जी आपण कमावतो त्यातनीच आपण त्याला काय असेल ती करतो त्याचं.
अ, आतापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या मैदानामध्ये गेला आणि कुठल्या कुठल्या मैदानामध्ये त्यांनी तुम्हाला असं निराश केलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आजपर्यंत त्यांनी कधीच निराश केलं नाही आपल्याला. पण आपण भरपूर ठिकाणी पळलो, पण चार पाच मैदान राहिलो आपण.
अ,
बैल पुरला की गुलाल होतो.
अ, तुम्ही अ, आतापर्यंत बैलाला चांगल्या चांगल्या बैलाचं नियोजन केलं, तर तुम्हाला बैल न मिळाल्यामुळे इथपर्यंत आत- आतापर्यंत तुम्ही मागे राहिलात का?
हा, पायरा न भेटण्याचं कारण त्याच्यामुळे आपण मागे राहिलो आजपर्यंत. पायरा चांगला भेटला की गुलाल होतोच.
अ, आत्ता दोन चार दिवसापूर्वी तुम्ही अ, को इकडं अ, येतगाव म्हणून जे गाव आहे त्या ठिकाणी तुम्ही चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला, कसं नियोजन केलं होतं?
काय पुण्याचे ओळखीचे आपले बाप्पू शेठ आंबेकर त्यांनी आपल्याला बैल दिला होता. आपण त्यांना विनंती केली होती, ते म्हणले पळू. त्यांनी काय आपल्याकडून वायदी बिदी नाही घेतली काय. त्यांनी त्यांचा बैल ते स्वतः घेऊन गेले, आपण आपला बैल घेऊन गेलो होतो. झाला तिथे गुलाल झाला.
अ, त्या बैलाचं नाव काय आहे?
त्याचं नाव व्हाईट गोल्ड पक्षा.
अ, व्हाईट गोल पक्ष आणि तुमचा रामा अ, कशी पळती जोडी?
नाही, चांगली पळती जोडी.
अ, तर या बैलाचे सुट्टी मेकर कोण आहेत? सुट्टी मेकर तुम्ही आहात का?
हो.
अ, काय सांगाल, बैल सुट्टी करताना कसा उभा राहतो, काय सांगाल त्याबद्दल?
सुट्टीला एकदम शांत आहे. आता आदतपणापासून जसं आम्ही त्याला पळवायला सुरुवात केली तसं त्याची सुट्टी मीच करतो.
हं. अ, सुट्टीला तो वळवळ करतो, थांबतो?
अजिबात नाही, काय नाही, काय नाही. दुसरा कोण सुट्टी मेकर असेल तर जरा त्याला वाईस मारायचा प्रयत्न करतो, तो थोडीशी वळवळ करतो, पण अं, ह्यो असल्यावर नाही काय करत. पण मी असलो की मग काय टेन्शनच नाही. तो मला म्हणजे पूर्ण शांत उभा राहतो, एका हाताने धरायचा, सोडून द्यायचा.
अ, तुम्ही आतापर्यंत त्याची सुट्टी करताय, तर तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान कुठलं आहे का, त्याबद्दल काय सांगा?
आमच्या आठवणीतलं मैदान अं, आदतचं मैदान झालं शिवापूर केसरीचं. तिथं सगळे म्हणजे पुणे जिल्ह्यातले जेवढे होते ना हिंद केसरी बैल होते, वासर हिंद केसरी आदत झालेली बैल ब- बरीच होती मोठे मोठे नाही का. आणि आमचं ते पहिलंच मैदान होतं आदतचं. आम्हाला असं वाटतच नव्हतं की इथं गाडी राहील म्हणून. पण वेळूचा पुष्पा म्हणून बैल आहे, आत्ता बघा चांगला टॉपला पळतोय. त्या बैला त्यांनी आम्हाला बैल दिला.
तिथं आमची गाडी राहिली, दोन नंबर केला आम्ही तिथं पळून. म्हणजे एवढ्या मोठ्या पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या टॉपच्या बैलामध्ये पळून आम्ही दोन नंबर केला.
आता
ते मुळे आठवणीतलं मैदान आमचं आदतचं.
अं, तुम्ही आता येतगावला मैदानावरती गेलता, सुट्टी करताना तुम्हाला वाटलं होतं का आज आपला चौथा नंबर होईल?
हो. काय झालं, गाडी आम्ही गट काढला, गाडी गटाला मधनी लागली आणि सेमीला गाडी लागली कडनी. कडनी गाडी लागली की आता आम्ही वासरू कधी डावी खांद कधी हाणलंच नाही त्याला. आम्हाला भीती वाटायची की डावी खांद हाणल्यावर सगळे म्हणायचे हाणू आपण हाणू, पण मीच म्हणायचो नको, कारण की आम्ही ज्यावेळेस फेरा काढायचो त्यावेळेस डावी खांद काय व्हायचं, तो जरा पुढे गेला की तासात सरकायचा. पण येतगावच्या मैदानावर गाडी पब्लिकनी जरा व्हायचं बेतो ना, त्यामुळे आम्ही डावीने टाकला याला. आणि डावीने टाकल्यावर तो एवढा पळाला की डावीने आमचं म्हणजे एकच म्हणजे सेमीला पासच झाली गाडी.
ड्रायव्हर म्हणून कोणच त्यांना अं, चालवतात गाडी त्यांची?
ड्रायव्हर आता आमचे आहेत आमचे, पण पण तिकडं आम्ही त्या दिवशी गेलो तेव्हा त्यांचे ड्रायव्हर होते दादा ड्रायव्हर काहीतरी कुठले होते, लेंगरेचे दादा ड्रायव्हर म्हणून होते ते होते.
अं,
आता इकडं आम आमचे ड्रायव्हर आहेत की बरेच, आता पांडा ड्रायव्हर आहेत भोगावचे.
अं, तुमचं ज्यावेळेस तुम्ही रामा तुमचा इथं पळावता त्यावेळेस ड्रायव्हर कोण असतं?
त्यावेळेस ड्रायव्हर आता इथंच पांडा ड्रायव्हर असतो भोगावचा, अजून तुम्हाला सांगतो अण्णा ड्रायव्हर रेवतचा.
हा. कशी गाडी चालवतात ते?
गाडी त्यांचं काय, ती गाडी हिंदकेसरी ड्रायव्हरची, त्यांच्याबद्दल काय बोलायचं.
हिंद केसरी अं, हिंद केसरी ड्रायव्हर म्हटलं तर अं, त्यांच्याकडून लोकांच्या भरपूर अपेक्षा असतात. मला काय सांगाल तुम्ही रामाला उजेडात आणण्यासाठी काय काय केलं?
भरपूर काय केलंय, परिस्थिती आपली नाजूक आहे. कोणी आपण फोन केला की कोण आपल्याला पैरायला बैल देत नाही.
अं, वायदी बंद व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना वायदी बंद व्हावी.
अं, जर वायदी बंद झाली तर गरिबांची, तुमच्यासारखे जे गरीब मालक असतील त्यांचे बैल उजेडात येतील का नक्कीच?
शंभर टक्के येतील.
मग त्याला काय करावं लागेल वायदी बंद करण्यासाठी? तुमच्या म- मनामध्ये काहीतरी असेल ना विचार, बाबा हे असं केलं तर वायदी बंद झाली तर आपला बैल उजेडात येईल, येईल. काय वाटते तुम्हाला?
काही लोकांनी खरं म्हणजे आपल्यातलीच म्हणजे जे आहेत तेच पैसे देतात, ते काय स्वतःहून आपल्या घरी येतात का पैसे मागाय? पण ते मोठी बैलवाली नाही शक्यतो करून देतच नाही पायरा.
काय होते माहितीये का, आता आपणच कुणाला तरी फोन करतो आणि तुझं काय असेल ती घे, आम्हाला बैल दे.
हम्म.
इथं ह्याच्यामुळे तर सगळा विषय होतो, बाकी नाही.
अं, बघा यांचं चांगलं मत आहे. यांचं असं म्हणणं आहे की आपणच त्यांना फोन करतो आणि सांगतो की आम- तुमचं काय असेल तर घ्या.
तुमचं काय असेल ते घ्या आणि आम्हाला बैल द्या.
पण अं, या मुलाखतीच्या माध्यमातून मला एकच सांगायचे, जे चटणी भाकरीवरचे जे पैलवान आहेत ते जर उजेडात आणायचे असतील तर हे वायदी बंद झाली पाहिजे आणि ह्या अं, रामासारखे जे गरीब मालक आहेत त्यांचे बैल उजेडात कसे येतील हे समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. तरी अं, दादा काय सांगाल, तुम्ही बैलाचे मालक आहात, कशा प्रकारे तुम्ही त्याला नियोजन केलं?
अ, काय सांगाल?
आता माझं नियोजन काय आहे, गेले कुठं तर तेच पाणी पाजायचं, खाया टाकायचं, त्याला खुराक द्यायचं, एवढंच काम माझ्याकडे.
अ, दादा अतिशय अ, भावूक आहेत, त्यांच्या डोळ्यातून थोडंसं अश्रू येत आहेत, कारण का त्यांनी त्याचा सांभाळ केलाय, ते त्यांना माहिती आहे परिस्थितीची जाण. त्यांनी अ, रामाशेठ ज्या वेळेस ते मैदानावर जायच्या वेळेस सगळं नियोजन ते पाहतात, खुराक असेल, अ, सगळ्या गोष्टी त्या पाहतात. अ, काय सांगाल, बैलाला तुमच्या कशा प्रकारे खुराक दिला जातो?
काय आपला साधाच खुराक आहे आपला, शेंगदाणा पेंड आणि गव्हाचा भुसा.
अ, काय काय पण काय दिलं? अ, ज्या वेळेस तुम्ही येतगावला अ, म- मैदान चौथा क्रमांक मिळवला त्यावेळेस तुमचा आनंद कसा होता होता?
आनंद भरपूर झाला होता. बरेच दिवस झाले पायऱ्यांनी मार खात होतो. चांगला बैल घातला तरी वासरू त्याला ओढून न्यायचं, पैसे देऊन सुद्धा आपणच हातात पळायचो. पण त्या दिवशी बापूंच्या बैलावर पळलो, तिथं गाडी जुटली आमची.
अ, आतापर्यंत तुम्ही रामाला उजाडात आणण्यासाठी किती वायदी दिली?
भरपूर वायदी दिली आतापर्यंत, कमीत कमी तीन एक लाख रुपये खर्च झालाय वायदीलाच नुसता.
मग त्या तीन लाखाचं तुमच्या रामाने चीज केलं का?
केलं ना.
अ, सागर, मला ह्या मुलाखतीच्या माध्यमातून हेच सांगायचे की हा रामा बैल आहे, हा अतिशय चटणी भाकरीवरचा पैलवान आहे आणि याला उजेडत उजेडात आणण्यासाठी मालकांनी स्वतःच्या जीवाचं रान केलं, स्वतःचे अ, जे अ, स्वतःची जे बकरी असतात त्याचा विक्री करून ह्या रामा बैलाला उजेडात आणून तीन लाखाची वाय वायदी देऊन बैल उजेडात आणला आणि त्याचं त्यांनी सार्थक केलं. तरी अ, या मुलाखतीच्या माध्यमातून अ, सर्व या तरुण मंडळींचं असं म्हणणं आहे की वायदी घेत असताना थोडासा मालकांनी विचार करा, जेणेकरून गरिबांच्या अ, जो पळत असेल त्याला शंभर टक्के बैल द्या आणि वायदी प्रकार
खायला नाही भाऊ, काय आहे घरी काय.
टाकणार नाही एखाद्या.
नाही, हातातच धर नाव, खाली नको ठेवू. आला हातात.